सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोयना धरणातून 31,746 तर अलमट्टीतून 1,20,000 क्युसेस विसर्ग सुरू. पावसाचे प्रमाण वाढल्याने पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी कोयना धरणातून 31,746, राधानगरी धरणातून 4,356, अलमट्टी धरणातून 1,20,000, धोम 7,137, कण्हेर 4,290, धोम बलकवडी 740, उरमोडी 500, तारळी 3,549, वारणा 14,880, दूधगंगा 3,600, तुळशी 100, कासारी 900, पाटगाव 1,228 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे.
सांगली जिल्ह्यातील वारणा धरणात आज सकाळी 8 वाजेपर्यंत 29.34 TMC पाणीसाठा असून या धरणाची साठवण क्षमता 34.40 TMC इतकी असल्याचे जलसंपदा विभागाने कळवलं आहे. विविध धरणातील पाणीसाठा: कोयना सध्या साठा 85.44, एकूण क्षमता 105.25. अलमट्टी सध्या साठा 95.34, एकूण क्षमता 123. वारणा 29.34, एकूण क्षमता 34.40. राधानगरी 8.32, एकूण क्षमता 8.36. दूधगंगा 21.6, एकूण क्षमता 25.40. तुळशी 3.3, एकूण क्षमता 3.47. कासारी 2.28, एकूण क्षमता 2.77. पाटगाव 3.72, एकूण क्षमता 3.72. विविध पुलाच्या ठिकाणी पाण्याची आजची पातळी व इशारा पातळी फुटापर्यंत अशी: आयर्विन पूल सांगली 24.9, इशारा पातळी 40. अंकली पूल हरिपूर 27.8, इशारा पातळी 45.11. शिरोळ येथे 47 फूट 6 इंच तर नृसिंहवाडी येथे 46 फूट पाण्याची पातळी आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण 57 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.